आता
शहरात जय महाराष्ट्र न्यूज चॅनलने लाईव्ह डिबेट कार्यक्रम लावलेला होता, परंतु केंद्र सरकारचे सत्ता असलेल्या पक्षांनाच बोलवलेलं आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही जाहीर बहिष्कार केलेला आहे आणि अशा गोदी मीडियाचा आम्ही जाहीर निषेध करतो. वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही या कार्यक्रमात सहभागी झालो नाही, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
एक निरोप आला होता की जे महाराष्ट्र चॅनलवर सर्वपक्षीय लाईव्ह डिबेट होणार आहे, त्यासाठी आम्हालाही आमंत्रित करण्यात आलं होतं. परंतु या ठिकाणी आल्यानंतर जी परिस्थिती बघितली तर हा एक ऑर्गनाईज कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये फक्त बी जे पी आणि बी जे पी पुरस्कृत सगळ्या शिवसेना व इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांची जाणून बुजून गाईड बाईट घेता आली व इतर सर्व पक्षांना डावलण्यात आलेले आहे. या जय महाराष्ट्र चॅनलचा मी माझ्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो व वंचित बहुजन आघाडी या लोकसभेमध्ये नक्कीच विजय विजय होणार आहे. म्हणूनच या भीतीपोटी असे भिकाऊ कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या सर्व कार्यक्रमांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि जे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा भिकाऊ उपयोग करतात त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.
जय महाराष्ट्र चॅनलने लाईव्ह डिबेट हा कार्यक्रम आयोजित केलेला होता, परंतु अचानक वेळेवरती सांगून आणि इतर कुठल्याही पक्षाला त्या डिबेटमध्ये प्राधान्य देण्यात आलेलं नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जय महाराष्ट्र चॅनलवरती आम्ही सुद्धा आमच्या पक्षाची भूमिका मांडणार होतो, परंतु त्यांनी ऐन वेळेवरती सांगितल्यामुळे आणि त्या ठिकाणी कुठलाही इतर पक्ष उपस्थित नव्हता, म्हणून आम्ही सुद्धा या लाईव्ह डिबेटवरती बहिष्कार टाकत आहोत.
आता यो बहिष्कार जे आहे पत्रकार लोकांचे, जे बिकाऊ मीडिया आहे यांचा तर आम्ही बहिष्कार करतोय. साठ वर्षापासून जे सत्तेमध्ये सत्ता भोगताय, यांनी आजपर्यंत दिंडोरी मतदारसंघात शिवसेना झाली, राष्ट्रवादी झाली, काँग्रेस झाली, यांनी आजपर्यंत कधीही या दिंडोरी मतदारसंघात लक्ष दिलेलं नाही. गेलेल्या लॉकडाऊनमध्ये पाहिलं, कोणी कोणाच्या दारात सुद्धा नव्हतं आलं. लॉकडाऊनमध्ये एवढ्या गरीब गोरगरीब जनतेचे एवढे यांनी हाल केलेले आणि सर्वांना माहिती आहे, पुरं महाराष्ट्राचं लक्ष फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे लागलेलं आहे. त्याच्यामुळे हे भाडेतोडी बोलून गर्दी करून हे फक्त पब्लिकची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. पण वंचित बहुजन आघाडी विजय झाल्याशिवाय राहणार नाही आणि पत्रकार लोकांचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो.
नाही, पण मग नियोजन करायला आम्हालाही टाइम द्यायला पाहिजे होता.
अहो तुम्ही जर तुम्ही नियो- नियोजन तुमचं तुमचं ग्रुप ग्रुप ठेवायचं होतं ना तुम्ही ग्रुप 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 ठेवायचं होतं ना.
आम्ही
आम्ही पण आलो होतो, तुम्ही लगेच तुम्ही मग मग
कार्यकर्ते घेऊन आलो असतो, आम्ही तयारीने आलो असतो, आमची भूमिका आम्हाला मांडायची होती.
मग मांडायचं काय, तुम्ही जर हे ते करणार आहे पत्रकार लोक जर मॅनेज होत आहेत काय फायदा मग?
हो ताई, बरोबर आहे. आता नका करा व्हिडिओ, नका. ते आपलीच माणसं आहे
नाही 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 तुम्ही जर प्रत्येकाला संधी यायला पाहिजे होती ना.
मग केलाय ना, केलाय फोन केलाय ना.
आपण केलं तर इथं आल्यानंतर तुम्ही वातावरण वेगळं, एकाच पक्षाला एकाच पक्षाला पाहिजे ना.
निकम साहेब, ऐका दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा एकाच पक्षाला.
त्यांनी तुमचा बोर्ड लावलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे.
अहो बोर्ड लावलं पण तुम्ही इथं आल्यानंतर मग प्रत्येक मग मग अरे बोर्ड लावायला काय आहे?
असं नाही, असं नाही, विरोध नाही, असं नाही, असं नका बोलू. तुमचा बोर्ड आहे, बोर्ड लावायचाच नसतं ना मग त्यांनी असं नाही, असं
पण तुम्ही इथं हे करायचं होतं ना.
तुम्ही बाहेर जाऊन टाका तुमची.
इतरही पक्ष कुठल्या पक्ष होते तुम्ही सांगा ना, कुठलं काय होतं कोणा.